नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ बघत राहा. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आपलं सगळ्यांचं आपल्या Naad sanskruticha या चॅनलवर स्वागत करते. आज मी परत घेऊन आली आहे, आपण रामरक्षा शिकत आहोत आणि रामरक्षेचे आपले मागचे दोन व्हिडिओ आपण बघितले असतालच, नसेल बघितले तर चॅनलला भेट देऊन बघू शकता. मागचे दोन व्हिडिओ आपण टाकलेले आहे आणि आता आजपासून आज तिसरा व्हिडिओ आपण रामरक्षाचा करणार आहोत. तर आपण मागच्या दोन व्हिडिओ दोन व्हिडिओमध्ये पहिल्या श्लोकापर्यंत घेतलं होतं, आपण अर्धा अर्धा घेतलं होतं, दोन व्हिडिओमध्ये अर्धा अर्धा केलं होतं आपण. तर तिसऱ्या आता तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा श्लोक बघणार आहोत. दुसरा आणि तिसरा दोन श्लोक आपण रामरक्षाचे बघूया आणि पूर्ण पुन्हा आणखी तिथपर्यंत जे मागचं झालं ते पण आपण परत एकदा घेऊया. तर आपण सुरू करूया रामरक्षा दुसरा श्लोक. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं जटामुकुटमण्डितं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं. पुढचा श्लोक घेऊया आपण. सासीतून धनुर्बाण सासीतून धनुर्बाण पाणीं नक्तं चरान्तकं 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 स्वलीलया जगत्रातु स्वलीलया जगत्रातु स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभुं माविर्भूतमजं विभुं स्वलीलया जगत्रातुं माविर्भूतमजं विभुं स्वलीलया जगत्रातुं माविर्भूतमजं विभुं.
रामरक्षां पठेत प्राज्ञ रामरक्षां पठेत प्राज्ञः रामरक्षां पठेत प्राज्ञः पापघ्नी सर्वकामदाम पापघ्नी सर्वकामदाम. रामरक्षां पठेत प्राज्ञ पापघ्नीं सर्वकामदाम. शिरो मे राघवः पातु शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. रामरक्षां पठेत प्राज्ञ पाप पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशर दशरथ आत्मजः. चारपर्यंत घेतलं तर आपण चौथ्या श्लोकापर्यंत घेतलं आणि पहिलं आता ध्यानापासून <clears throat> परत घेऊया. पुढच्या वेळेस आपण हे सोडणार आहोत मागचं आणि पुढचंच घेणार आहोत, त्याच्यामुळं आपण परत एकदा एक आज रिपीट करून घेऊया. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवतः अनुष्टुपछन्दः सीताशक्तिः श्रीमान् हनुमान कीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनम्. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नी सर्वकामदां. शिरो मे राघव पातु फालं दशरथात्मजः. चार श्लोक घेतले आपण रामरक्षेचे आज. रामरक्षेचा आपल्याला आपण इतरही दुसरे स्तोत्र अष्ट घेत आहोत, पण निमित्त होतं रामनवमीचं आणि रामनवमीपासून आपण रामरक्षा सुरू केलेली आहे. तर आपण ही रामरक्षा झाल्यावर आणखी दुसरं पण स्तोत्र घेणार आहोत, शिक शिकत राहणार आहोत, आपण शिकण्याचा प्रयत्न करत राहणार आहोत. तर सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामरक्षा सगळ्यांनाच येते असं नाही, पण बऱ्याच जणांना येतही असेल आणि ज्याला येत नाही त्याच्यासाठी हा व्हिडिओ शिकण्यासाठी. ज्याला येत नाही त्याने प्लीज बघा, शिका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर करतच राहा. सबस्क्राईब करत चला, सबस्क्राईब करायला आपल्याला पैसे लागत नाही, त्याच्यामुळे आपण सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.